नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शेतीमध्ये भांडवली गुंतवणुकीसाठी दरवर्षी 5,000 कोटी रुपये देणार, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे. प्रगतशील व प्रयोगशील शेतकऱ्यांचा परिसंवाद संपन्न. शेतकऱ्यांचे जीवन सुरळीत होण्यासाठी, त्यांच्या जीवनात सुटसुटीतपणा आणण्यासाठी शासन प्रयत्नशील असून गेल्या 6 महिन्यात 50 ते 55 धोरणात्मक निर्णय घेण्यात आले आहेत. शेतीला प्रोत्साहन म्हणून शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक करण्यासाठी दरवर्षी 5,000 कोटी रुपये याप्रमाणे 5 वर्षात 25,000 कोटी रुपये देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे, असे प्रतिपादन कृषीमंत्री केलेल्या माणिकराव कोकाटे यांनी केले. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सभागृहात आयोजित प्रगतशील व प्रयोगशील शेतकऱ्यांच्या परिसंवादात ते बोलत होते. यावेळी आमदार अभिजित पाटील, स्मार्टचे प्रकल्प संचालक हेमंत वसेकर, संचालक रफिक नायकवडी, संचालक आत्मा अशोक किरणनळी, प्रक्रिया व नियोजन संचालक विनयकुमार आवटे, विभागीय कृषी सहसंचालक दत्तात्रय गवसाने तसेच कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ व कृषी विभागातील अधिकारी उपस्थित होते. कृषीमंत्री श्री कोकाटे म्हणाले, भांडवली गुंतवणुकीमध्ये कांदा चाळ, साठवणगृहे. पुणे सिटी रिपोर्टर विठ्ठलराव बेडगेची रिपोर्ट.